नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पॉटलाइट करंट इव्हेंट अनालिसिसच्या PSI मुलाखत भाग 21 मध्ये तुमचं सर्वांचं, महाराष्ट्रातल्या भावी फौजदारांचं स्वागत. बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या की पदवी आजचं जे काही आपलं शिक्षण आहे आणि त्याचा पोलीस प्रशासनामध्ये काय फायदा होईल असा प्रश्न विचारला जातो. तर टिपिकल लोकांनी स्वतःच्या पदव्या टाकून काही कमेंट्समध्ये, बॉक्समध्ये काही पर्सनली ते सजेशन मागवलं होतं. तर त्याच्याकरता आपण एक कंबाईन व्हिडिओ बनवतोय. तर बेसिकली सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपली जी काही पदवी असते शैक्षणिक, त्याचा डे टू डे लाईफमध्ये प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासनात फायदा होईलच असं नाहीये. तो कधीतरी होऊ शकतो की तुमची एखाद्या टिपिकल डिपार्टमेंटला जर नेमणूक झाली तर त्या कंडिशनमध्ये ते होऊ शकतं. हे मुलाखत घेणाऱ्यांना पण क्लिअर असतं. पण एक गोष्ट असते की आपल्याला त्याचा एक प्रॉपर रिलेशन लावून सांगता आलं पाहिजे किंवा आपण जे काही आतापर्यंत घेतलेलं आहे नॉलेज पदवीमध्ये, तर ते आपल्याला प्रॉपर ऍप्लिकेशन कसं करता येईल मुलाखतीमध्ये ते विचारलं जातं आणि ते आपल्याला सांगता आलं पाहिजे. सो बेसिकली सगळ्यात पहिलं आहे की कायद्याची जर पदवी असली तर त्या केसमध्ये काय फायदा होऊ शकतो आपल्याला एक PSI म्हणून काम करताना. तर ज्यावेळेस कायद्याची पदवी असेल किंवा कला क्षेत्रामध्ये राज्यशास्त्राचे बरेचसे विद्यार्थी होते की त्यांनी सुद्धा हे विचारलं होतं, तर तुम्हाला कायद्याची भाषा चांगली कळेल, कायद्याचं चांगलं नॉलेज राहील. बऱ्याचदा असं आपण बघतो टीव्हीज मध्ये किंवा मूव्हीज मध्ये की पोलीस हा गुन्हेगाराला पकडून आणतोय आणि त्याच्यानंतर सहजासहजी वकील त्याला घेऊन जातोय. तर अशा गोष्टी समोर येतात. मग जर तुम्हाला कायद्याचं प्रॉपर नॉलेज असलं तर तुम्ही चार्जशीट खूप प्रॉपर बनवाल, कायद्याच्या ज्या पळवाटा आहेत त्या तुम्हाला माहीत असतील आणि तिच्यामुळे तुम्ही एका चांगल्या पद्धतीने जर गुन्हेगाराला जेरबंद करायचं असलं आणि वकिलाला कायद्यातल्या पळवाटांचा वापर करूनही द्यायचा असला तर त्याच्याकरता ह्या डिग्र्या खूप महत्वाच्या आहे, कायद्याची भाषा आणि कायदा. सो त्या पद्धतीने तुम्ही उत्तर देऊ शकता. आता असंच उत्तर दिलं पाहिजे का असं काही नाहीये. आपण एक पर्टिक्युलरली ज्या लोकांना याच्यामध्ये काही संभ्रमावस्था आहे त्यांच्यासाठी हे देतोय. तुमचं वैयक्तिक मत याच्यापेक्षा वेगळं असू शकतं. सो असा काही विचार नाहीये की हे असंच उत्तर दिलं गेलं पाहिजे, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की विज्ञान आणि तंत्रज्ञानासंबंधीच्या भरपूर डिग्र्या आहेत. एक बॉटनी संबंधी टिपिकली विचारलं होतं, बायोटेक्नॉलॉजी आहे, IT, computer, number of degree आहेत की विज्ञान तंत्रज्ञानासंबंधीच्या, किंवा आपण त्याच्यामध्ये अभियांत्रिकीचा पण विचार करतो. तर विज्ञान तंत्रज्ञानाचा एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो विद्यार्थी विज्ञान तंत्रज्ञानासंबंधीची कुठलीही पदवी घेतो तर त्या विद्यार्थ्याचं जे बेसिक नोशन असतं की कुठल्याही गोष्टीला विज्ञानाच्या प्रिन्सिपल्समध्ये बघणं हे खूप महत्वाचं असतं. म्हणजे जर तुम्हाला विचारलं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट एखादा पोलीस त्याचं ऑब्झर्वेशन, तो ज्या पद्धतीने इव्हिडन्सेस बघतो, की म्हणजे अशा कितीतरी महत्वाच्या केसेस आहेत की ज्याच्यावर खूप चर्चा झालेली आहे पण प्रॉपर एव्हिडन्सेस मिळाले नाही. जसं आरुषी हत्याकांड आहे, तिच्यामध्ये गोष्टी झाल्या नाही, तिच्यावर पोलिसांवर पण ठपका ठेवला गेला की त्यांनी जी काही त्यांची तपासण्याची पद्धत होती सुरुवातीपासूनची ती प्रॉब्लेमॅटिक होती, असा तिच्यामध्ये पोलिसांवर टीका झाली होती. अशा केसेसमध्ये एक विज्ञानाचा विद्यार्थी म्हणून तुम्ही कुठल्याही गोष्टीला शास्त्रशुद्ध पद्धतीने बघाल, हा एक महत्वाचा इश्यू याच्यामध्ये आहे. मग ती डिग्री कुठलीही असली तर त्याचा बेस जो आहे तो विज्ञान आहे. सो तुम्ही शास्त्रीय दृष्ट्या जर बघितलं तर तुमच्यासाठी गोष्टी खूप प्रॉपर होऊ शकता. दुसऱ्या महत्वाच्या गोष्टी की बॉटनी वगैरे जर असलं तर एखादी केस जर त्या संबंधीची असली एव्हिडन्सेसची की तिच्यामध्ये झाडांचा किंवा त्या पर्टिक्युलर गोष्टींचा काही इश्यू असला किंवा त्या गुणधर्मांचा काही इश्यू असला तर ते रेअरेस्ट ऑफ the rare कधी तुमच्या ह्याच्यात आलं तर तुम्ही वर्कआउट करू शकता किंवा त्या संबंधीचं नॉलेज जर कोणाला पाहिजे असलं डिपार्टमेंटमध्ये तर ते देऊ शकता. बायोटेक्नॉलॉजी वगैरेचा विचार जर केला तर आजच्या डेटमध्ये फक्त अणु शस्त्रास्त्र किंवा मग पर्टिक्युलरली न्यूक्लिअर वेपन्स असा विषय नाही आहे की पहिल्या महायुद्धानंतरच बायो वेपन्स बनवण्यामागचा जो कल होता जगामधला तो बघता येतो आपल्याला. आणि जैव शस्त्रास्त्र बनवणं, जैव तंत्रज्ञानाचा वापर करून ऑर्गॅनिझम्स वापर करणं आणि त्याच्यामधून दहशतवादी किंवा नक्षलवादी त्याचा वापर करू शकतात. अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या नॉलेजचा फायदा होऊ शकतो in case of bio weapons. ही पण एक महत्वाची कंडिशन इथं लक्षात घेऊ शकतो आपण. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रात एक मध्यंतरी विदर्भात एक इश्यू झाला होता की एक विशिष्ट केमिकल्स किंवा जे फर्टिलायझर्स आहेत ते फवारल्यानंतर काही शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. त्या केसमध्ये अशा वेळेस जर तुम्ही केमिस्ट्री किंवा त्या तत्सम बॅकग्राऊंड जर तुमचं असलं तर अशा केसमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने तपास करू शकता. कारण तिच्यामध्ये एक गोष्ट समोर आली होती की ते जे काही हे होते केमिकल्स ते हवेच्या विरुद्ध हिच्याने केलं किंवा पर्टिक्युलरली तिच्यामुळे विषबाधा झाली असा एक इश्यू समोर आला होता. तिच्यामध्येही नंतर बरेचसे अँगल्स होते, पण अशी जर एखादी केस असली केमिकल्स अँड ऑल that किंवा सुसाईडच्या नंबर ऑफ केसेस असतात तर तिच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. IT computer हे एक महत्वाचं आहे की जिच्यामध्ये आज आपण बघतोय सीसीटीव्हीवर ऑलरेडी आपला CCTNS वर ऑलरेडी आपला एक व्हिडिओ झालेला आहे की आपल्याला पोलीस प्रशासन हे अद्ययावत करायचंय, तंत्रज्ञानाचा योग्य वापर, त्यातल्या संगणकाची खूप महत्वाची भूमिका आहे डिजिटलाइज करणं वगैरे. तर ह्या ह्याच्यामध्ये काय असतं, जर तुमच्याकडे ते नॉलेज असलं तर ते नॉलेज तुम्ही ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस वापरू शकता. म्हणजे त्याच्याकरता तुम्हाला प्रत्येक वेळेस टेक्निशियनची गरज नाहीये. जर अशी अवस्था आली की त्यावेळेस इमर्जन्सी काहीतरी तर तुम्ही ते तुमचं नॉलेज वापरू शकता आणि ते खूप महत्वाचं आहे आजच्या डेटमध्ये. म्हणजे स्मार्ट पोलीस नावाचा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे बा, तिच्यामधला टी फॉर टेक्नोसेवी असतं की टेक्नॉलॉजी त्या पोलिसाला यावी. आणि एक जर आपण बघितलं की जे सिनियर पोलीस आहेत आजच्या डेटमध्ये की ते थोडेसे या बाबतीमध्ये शाय फील करतात आणि त्या टेक्नॉलॉजीला दूर करतात, म्हणजे त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत नाही. अशा ह्याच्यामध्ये जर तुम्ही IT computer ह्या क्षेत्रामधून आलेला असाल तर तुम्ही पोलीस प्रशासनासाठी एक बून आहात. म्हणजे ऑलरेडी पोलीस प्रशासनाला एक चांगलं प्रोडक्ट मिळतंय ज्याचा त्यांना येते याच्यात वापर होणार आहे. दुसरं म्हणजे काय तर अभियांत्रिकी मेकॅनिकल संबंधी प्रश्न विचारला गेला होता. तर साधी गोष्ट बघा, खूप काहीतरी भारी सांगण्याचा काही इश्यू नाहीये. साधं आहे, तुम्ही रस्त्याने जाताय, तुमची गाडी बंद पडली, काही इश्यू झाला तर तुम्ही स्वतः लगेच बोनेट उघडून बघू शकता की काही इश्यू आहे, जर तो सॉर्ट आउट होण्यासारखा असला तर तुम्ही तो करू शकता. कारण पोलिसांचं जे काम आहे तर पोलिसांची गती हे पोलिसांच्या इफिशियन्सीचं एक महत्वाचं हे असतं. जर ती कधी रोखली गेली किंवा त्यांचं थांबावं लागलं त्यांना तर ते पोलीस प्रशासनासाठी त्रासदायक ठरू शकतं. त्याच्याकरता अशा सिंपल गोष्टी तुम्ही सांगू शकता की मेकॅनिकल याच्यामधलं किंवा कुठलीही तंत्रज्ञानात्मक गोष्ट असली तर त्याच्यासाठी तुम्ही वर्कआउट करू शकता. साधं थ्री इडियट मधला रँचो तुम्ही बघितला असेल तर तो कुठल्याही वस्तू स्वतः हे करतो, सुधरवतो, फ्रीज असेल, हे असेल, ते असेल. सो त्या केसमध्ये आम्ही पोलिसांसंबंधीची कुठली गोष्ट असली तर त्याला तुम्ही वर्कआउट करू शकता मेकॅनिकल इंजिनिअरिंग. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की वैद्यकीय क्षेत्र. वैद्यकीय क्षेत्रातले फार कमी लोक या PSIच्या याच्यामध्ये असतात आणि मोस्ट प्रॉब्ली कोणी असलं तर त्या याच्यात काय असतं की एक तर आहे की ही युनिफॉर्म सर्व्हिस आहे, एखादी अशी व्यक्तीच इकडे येऊ शकते ज्याला प्रॉपर क्रेज आहे त्याची याची. सो कारण वैद्यकीय क्षेत्राला एक प्रॉपर हे असतं, ते प्रॅक्टिस करू शकतात. पण इन केस जर तशी व्यक्ती इकडे येत असेल तर तिच्यामध्ये काय आहे, तर एखादा गुन्हा घडतोय, कुठं भांडण झालेलं आहे, एखादी व्यक्ती जखमी आहे, तर ती इंटेन्सिटी डॉक्टरला कळू शकते की त्या किती इंटेन्सिटीने आहे, त्या व्यक्तीला हॉस्पिटलाइज करणं किती गरजेचं आहे आणि तिच्यामधून महत्वाचे एव्हिडन्सेस आपल्याला मिळू शकतात किंवा त्या घटनेसंबंधीचा महत्वाचा पुरावा किंवा त्या व्यक्तीचा जीव तो वाचवला जाऊ शकतो. म्हणजे तिथं डॉक्टरचं ते जे काही वैद्यकीय नॉलेज आहे ते वर्कआउट होऊ शकतं अशा केसेसमध्ये. त्याच्यानंतर अर्थशास्त्र आणि वाणिज्याबद्दल समजा एक कमेंट होती, तर अर्थशास्त्र आणि वाणिज्याची जर तुम्ही विद्यार्थी असाल तर याचा अर्थ तुम्हाला संसाधनांचा वापर कसा करावा हे बेसिक नॉलेज असणं त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. तुम्हाला बजेट चांगलं कळतं, म्हणजेच गव्हर्नमेंटचे जे काही रिसोर्सेस आहेत तर एक पोलीस अधिकारी म्हणून पोलीस प्रशासनामध्ये तुम्ही त्या रिसोर्सेसला खूप प्रॉपर वापराल, कुठेही तुम्ही पब्लिक मनी वाया जाऊ देणार नाही, वेस्ट करणार नाही किंवा आता काही खर्च करणार नाही. हा एक बेसिक तुम्ही सांगू शकता तिच्यामध्ये अर्थशास्त्र. त्याच्यानंतर कला याच्यामध्ये जर बघितलं तर कलामधले नंबर ऑफ जे काही स्टुडंट्स असतात ते गव्हर्नमेंट जॉबसाठी अप्लाय करतात, कारण त्याच्यासाठी तर तो एक महत्वाचा सोर्स आहे की ते जास्तीचे ऑप्शन तिथं आपल्याला ओपन होत नाही. सो त्याच्यामध्ये एक आहे की नंबर ऑफ विषय आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, राज्यशास्त्र आहे, तर त्या त्या विषयानुसार तुम्ही पर्टिक्युलर गोष्टी बघणं गरजेचं आहे. जर भूगोल तुमचा असला तर तुम्हाला जॉग्राफी चांगली कळते, जॉग्राफी चांगली कळल्या त्याच्यामुळे तुम्ही ज्या वेळेस पोलीस म्हणून गस्तीवर जाल किंवा त्या एखादी काही चकमक होत असेल तर तिच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने गोष्टी वर्कआउट कराल ते जास्त मॅटर करतं. सो कला याच्यामध्ये जर तुमचे जे जे काही विषय असतील त्या विषयानुसार इतिहास काय असतो, तर इतिहास आपल्याला सांगतो की भूतकाळात ज्या गोष्टी चुका झालेल्या आहेत त्या भविष्यकाळात किंवा वर्तमानात होता कामा नये, आणि तिच्यामधून ती एक गोष्ट बेसिक इतिहास आपल्याला सांगतो. तिच्यामुळे पोलीस प्रशासनामध्ये अशा काही गोष्टी असतील की ज्या चुकल्या होत्या तर त्या तुम्ही त्यांचा अभ्यास करून पुढे चुकणार नाही, हे बेसिक हिस्ट्रीचं एक हे आहे. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर देऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मोठ्या प्रमाणावर डीएड बीएड केलेले किंवा शिक्षक ह्या पेशामधली लोक आज PSIच्या इंटरव्ह्यूला मुलाखतीला आहेत. तर शिक्षकाचं बेसिक काय असतं ना, शिक्षकाचं विद्यार्थ्यांबरोबरची काही जे काही कम्युनिकेशन साधण्याची एक कला असते ती खूप चांगली असते. तुम्ही जर डीएडचे जे काही विद्यार्थी असतील ते खूप चांगल्या पद्धतीने एखादी गोष्ट समजून सांगतात. सो हे जे शिक्षकी पेशातले लोक आहेत हे चांगल्या पद्धतीने जनतेशी संवाद साधू शकतात. आणि आपण सगळ्यात पहिला जो व्हिडिओ होता आपला PSI मुलाखत भाग 1, त्याच्यामध्ये समाज आणि पोलीस यांचे जे काही संबंध आहेत त्या संबंधांच्या बाबतीत आपण बोललो होतो आणि ते संबंध सौहार्दाचे असले पाहिजे. याच्याकरता जी व्यक्ती शिक्षकी पेशामधली आहे ती खूप चांगल्या पद्धतीने कम्युनिकेट करू शकते आणि समाजाचा पोलिसांवरचा जो विश्वास आहे तो अजून दृढ करू शकते. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या ज्या काही तुमच्या पदव्या आहेत त्याला एक बेसिक ज्याचा जो काही मूलभूत ढाचा असतो, ज्याच्यावरती पदवी आहे, त्या बेसिक गोष्टींचा विचार करून आणि पोलीस प्रशासनाला कोरिलेट करून उत्तर देऊ शकता. तुम्ही या पद्धतीने वर्कआउट करा. असं काही ह्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे असं काही नाहीये, तुम्ही स्वतःच्या पद्धतीने देऊ शकता, पण ते उत्तर जेन्युइन वाटलं पाहिजे एवढाच इश्यू आहे. सो अशाच पद्धतीने तुमचे जर काही सजेशन्स असले तर येत्या काळामध्ये आपण त्याच्यावरही वर्कआउट करूयात. तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनललाही फॉलो करू शकता, या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक दिलेली आहे. तसंच तुम्ही आम्हाला फेसबुक स्पॉटलाइट करंट इव्हेंट अनालिसिसच्या पेजवरही फॉलो करू शकता. धन्यवाद.